Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची मंचुरियनची रेसिपी आहे आणि ते पण मंचुरियन आपण बनवलेलं आहे फुलकोबीचं म्हणजे फ्लॉवरचं. इतर वेळेस आपण जे मंचुरियन खातो ते कोबीचे किंवा मिक्स व्हेजिटेबलचे मंचुरियन आपण खातो किंवा आपण ते घरीसुद्धा बनवतो. तर आता हे फुलकोबीचे म्हणजे फ्लावरचे जे मंचुरियन आहे ते करायला अतिशय सोपे आहेत आणि आपण ते घरी बनवलेले असते, त्यामुळे अगदी स्वच्छ पद्धतीने आपण ते बनवलेले असतं. फ्लावर आपण व्यवस्थित छान धुवून घेतलेला असतो, त्याच्यातलं बारीक सारीक काही कीड असते ते पूर्ण काढून स्वच्छ व्यवस्थित 2-3 पाण्याने धुवून मग आपण हे अगदी स्वच्छ पद्धतीने हे मंचुरियन करतो, त्यामुळे त्याची चव आणखीन जास्त छान लागते. आणि हे करायला फार सोपं आहे, याला काही फार तामझाम करायची गरज नाही आहे. इतर मंचुरियन आपण जे करतो त्यावेळेस खूप साऱ्या भाज्या आपल्याला कापून घ्याव्या लागतात, पुन्हा त्या पिळून घ्यायच्या घट्ट, तर याला असं काही नाही आहे. तर आता हे पूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा, म्हणजे हे फुलकोबीचे मंचुरियन कसे केले ते तुम्हाला कळेल. इथे मी पाव किलो फ्लावर घेतलेला आहे. फ्लावर असे छान छोटे छोटे तुकडे त्याचे करून घेतले, त्याला देठ असं ठेवायचं आहे. खूप मोठे पीस करायचे नाहीत आणि अगदी छोटे पण करायचे नाहीत, मीडियम साईजचे पीस करायचे आहेत, म्हणजे मंचुरियन दिसायलासुद्धा छान दिसतं. आता हे मी आधी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता त्याच्यात मी पुन्हा 2 ग्लास पाणी घालते. फ्लावर बुडेल एवढं पाणी त्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण 1 टीस्पून मीठ घालायचं आहे आणि हे एक 5 ते 10 मिनटं असंच ठेवायचं आहे, म्हणजे बारीक सारीक काही आळी वगैरे असेल तर ती मरून जाते, म्हणून मिठाच्या पाण्याने फ्लावर पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता हा पुन्हा मी स्वच्छ धुवून घेते आणि याच्यातलं पूर्ण पाणी काढून टाकते. फ्लावरमधलं सगळं पाणी मी काढून टाकलं आहे. आणि आता याच्यामध्ये 2 टीस्पून मी कॉर्नफ्लावर घातलेलं आहे. कॉर्नफ्लावर फक्त 2 टीस्पूनच घालायचं आहे, जास्त घालायचं नाही आहे, कारण जास्त जर घातलं तर मग ते मंचुरियन दिसायला छान दिसत नाहीत, ते कुरकुरीत पण जास्त होत नाहीत. तर फक्त 2 टीस्पून मी कॉर्नफ्लावर घातलं आहे, 1 टीस्पून लाल मिरची पावडर घातले. लाल मिरची तुम्हाला मंचुरियन जेवढं तिखट हवे त्यानुसार घालायचं आहे आणि थोडंसं मीठ घातलं आहे चवीनुसार. हे सगळं साहित्य या फ्लावरला असं छान चोळून लावायचं आहे, सगळं मसाला त्याला व्यवस्थित लागला पाहिजे. आता कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे, तेल गरम झालं आहे, त्याच्यात आपण हे फ्लावर तळून घेऊयात. मस्त कुरकुरीत अगदी तळून घ्यायचं आहे. जितका छान कुरकुरीत तळला जातो तेवढं मंचुरियन चवीला खूप छान लागते. तर आता हे तळून होईपर्यंत तुम्हाला एक काम करायचं आहे, तुम्हाला जर रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, रेसिपीला लाईक करायचं आहे आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करायची आहे. आणि जे पहिल्यांदा म्हणजे अगदी कधीच माझा व्हिडिओ पाहिलेला नसेल आणि आज पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे.
व्हिडिओ बघताना प्रत्येक वेळेस सबस्क्राईबचं बटन दाबायचं नाही आहे. सबस्क्राईब आपल्याला एकदाच करायचं आहे आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबायला विसरू नका. तर आता हे फ्लावर आपण दोन्ही बाजूने छान कुरकुरीत असे फ्राय करून घेणार आहोत. ते जेवढे छान कुरकुरीत फ्राय होतात तेवढी त्याची चव खूप छान लागते. हे फ्लावरचे मंचुरियन लहान मुलांना तर खूप आवडतात. हे पहा, हे छान असा मस्त तळून झाले, ते मी आता प्लेटमध्ये काढून घेते आहे. आणि हे करायला पण फार सोपे आहेत, याला काही फार मसाल्यांचा तामझाम नाही आहे आणि फक्त फ्लावरचे आपल्याला पीस करून घ्यायचे, धुवून घ्यायचे आहेत आणि बाकीची पुढची प्रोसेस तर अगदी सोपीच आहे. हे पहा, आता हे छान आपलं तळून झालेलं आहे. आता बाकीचे उरलेले जे आहे पीस आहेत फ्लावरचे ते सुद्धा मी आता तळून घेणार आहे. हे सगळं आता आपलं तळून झाल्यानंतर काय करायचं आहे, हे मी एका वाटीमध्ये मी 1 टीस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, 1 टीस्पून मी त्यात लाल मिरची पावडर घातली आहे आणि याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालते आणि याची आपल्याला आधी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. याच्यामध्ये एकही गुठळी ठेवायची नाही आहे. हे छान असं चमच्याने हलवून घ्यायचं आहे आणि ज्याच्यामध्ये आपण फ्लावर तळून घेतलं होतं मंचुरियन म्हणजे जे तळून घेतले होते त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल ठेवलं आहे आणि बाकीचं तेल काढून घेतलं आहे. त्याच तेलामध्ये मी 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी मिरची म्हणजे 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्यात आणि हे छान असं तेलामध्ये फ्राय करायचं आहे. पुन्हा एक कांदा मी बारीक चिरून घेतला आहे, तो सुद्धा याच्यामध्ये घालून तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. इथे या मंचुरियनसाठी आलं लसूण जास्त वापरायचं आहे, म्हणजे मंचुरियनची चव खूप छान लागते. आणि आता इथे मी एक शिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे, ती सुद्धा याच्यामध्ये घातली आहे. आणि आता इथे मी 2 मोठे चमचे टोमॅटो सॉस घातलेला आहे आणि 1 मोठा चमचा शेजवान सॉस घातलेला आहे. आता शेजवान सॉस तुम्हाला मंचुरियन जेवढं तिखट हवं आहे त्यानुसारच घाला, कारण शेजवान सॉस थोडा तिखट असतो. आणि 1 टीस्पून मी सोया सॉस घातलेला आहे. हे छान तेलामध्ये असं परतून घ्यायचं आहे. हे मंचुरियन आपण हॉटेलमध्ये जे मंचुरियन खातो त्याच्यापेक्षाही छान लागतं. आता त्याच्यामध्ये आपण जी पेस्ट तयार करून घेतली होती ती घातली आहे आणि असं चमच्याने पटकन हलवून घ्यायचं आहे, नाहीतर मग कॉर्नफ्लॉवरची पटकन अशी गुठळी तयार होते. आणि हे तळलेले फ्लॉवरचे पीस जे आहेत ते आपण आता याच्यामध्ये घालायचे आहेत आणि असं छान हलवून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवरमुळे काय होतं, याला थोडासा थिकनेस येतो, म्हणजे थोडंसं असं दिसायला पण छान दिसतं ते आणि चवीला पण छान लागतं. हे पहा, हे छान असं आपलं तयार झाले, ते मी आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेते.
हे मंचुरियन करायला खूप सोपे आहे, तेव्हा तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर मी त्याच्यावरती वरून असे छान पांढरे तीळ घातले, त्याच्यामुळे ते दिसायलासुद्धा छान दिसतं आणि चवीला पण छान लागतं. तुम्हाला जर आजची मंचुरियनची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअरसुद्धा करा. तेव्हा पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.